माझ्याबरोबर खूप वाईट घटना घडली मित्रांनो. ज्वारी कापाय तुम्हाला तर माहीतच आहे, मी ज्वारी कापायला येतोय. ते ज्वारी कापताना एकदमच माझ्या इळ्याने पायालाच लागले. पाय माझं एवढं असं तीन बोट असं खूप कट झालेलं आहे. त्यामध्ये खूप असे टाके पडले. ते टाके आणि ते पाय मला बघू सुद्धा वाटे ना. तर आता मी सध्याला बसूनच आहे, बाकीची सर्व कामं करायलेत, मी बसून आहे. मग त्यामुळेच तुम्हाला माझे व्हिडिओ पण येईना कंटिन्यू असे. एवढं लागलंय ना, भरपूर लागलंय, भरपूर पायाला लागलंय. खरंच असलं कुणाच्या नशिबी येऊ नये असली गरिबी, की बाबा अशा गरिबीमुळं मला तर हा प्रश्न पडलाय की आता मला चलता येईल का नाही. लय म्हणजे लय त्रास पण होतोय आणि तिथे दुखतोय पण, भरपूर दुखतोय, भरपूर टाके पडलेत. आता काय करावं नेमकं ते समजेना. आता मी सगळं, आता आपल्याला काम तर नाही होणार, पेंड्या बांधताच येणार नाही बिलकुलच. तर काढायचं तर कसं, आता 4 दिवस तर मला काम नाही होणार, त्यामुळं मी निवांत बसून आहे. गाडी लावली, गाडीतच बसलोय मी आणि इथंच व्हिडिओ शूट केला आहे की बाबा सगळ्या माझ्या जे काही सुखाच्या गोष्टी असतात ते तुम्हाला सांगतच असतोय, दुःखाच्या पण सांगावंच लागतं. पण मला या एका प्रश्नाची खूप भीती आहे मनात की बाबा मला आता चलता येईल का नाही. एवढं त्रास झाला ना, ज्या वेळेस मला लागलं का त्यावेळेस भरपूर त्रास झाला, भरपूर म्हणजे भरपूर त्रास. नुसती जीवाची आग आग उठली मला. अक्षरशः माझा जसं एक घागर तर रक्त वाहिल्यावाने असं वाहत होतं. मला दम निघत नव्हता, लय म्हणजे लय त्रास झाला. मी असा जोरात ओरडत होतो, आई ग आई ग म्हणून जोरात ओरडत होतो. आणि जोरात ओरडलं का मी, बाजूला कोण झोपलं होतं की त्यांची झोपच जागी झाली आणि मला लाथ हाणली हो. स्वप्न पडलं होतं ते मला. खरं लागतंय फिकतंय का हो मला सांगा की. असं स्वप्न आता आलेलं पण खरं होतंय म्हणा, लागल फिगल का काय. बरं झालं स्वप्न होतं, तरी पण मी बसलोय, मी कामच करणार नाही आता. मला भी वाटायले परत इळा फिळा जर लागला माझ्या पायाला तर. स्वप्न खरं पण होतात ना, जर खरं झालं तर मग काय करणार. आणि ते काल कुठं इन्स्टा फेसबुक बंद होतं म्हण, मला तर माहीत पण नाही बंद होतं का चालू होतं. आताच अशा न्यूज यायला लागल्यात, देव जाणे बाबा काय होतं, बरोबर आहे का नाही आपल्याला माहीतच नाही, तर उगाच काय शहाणपणा मारायचा. बरं ते जाऊ द्या, स्वप्न खरं होईल का हो तसलं? लागलं फिगलं तर मग आध व्हायचो मी, त्यामुळं मी बसतोच बाबा, मी कामच नाही करत. स्वप्न खरं झालं तर काय करायचं?